नमस्कार, AARPAAR न्यूजमध्ये आपले स्वागत. हाक तुमची, साद आमची. आपण पाहत आहात AARPAAR MARATHI NEWS.
आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण की सर्वात प्रथम मी माझा परिचय सांगतो. मी लखन व्यंकटराव हजारे. मी अनेक वर्षापासून आम्ही दलित चळवळीमध्ये काम करतात कार्यकर्ते म्हणून. पण काही दिवसापासून एक स्वयंघोषित समाजसेवक ज्याचा की कधीही चळवळीशी किंवा कोणत्या आंबेडकरी विचारांशी काही देणे घेणे नाही, असा एक स्वयंघोषित समाजसेवक काही दिवसापासून वरच्या 30/1 व 30/2 जी आपली वरची गायरान जमीन आहे त्या जमिनीच्या माध्यमातून तिथले जे गोरगरीब लोक आहेत व हातावरचं पोट असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचे कुठेतरी एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून त्या माध्यमातून आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आम्ही म्हणजे रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत सगळे. माझ्यासोबत अशोक गायकवाड आहेत, रोहित भैया कसबे आहेत, शरद दिवार आहेत. मागच्या अनेक वर्षापासून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून ओरिजिनल आंबेडकरवादी या चळवळीमध्ये सक्रिय असतात. आमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. पण काही दिवसापासून एक स्वयंघोषित माजी नगरसेवक ज्याचं की नाव कपिल मस्के आहे, त्यांनी काय केलेलं आहे तर समाजाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी मागे एक उपोषण केलं. त्या उपोषणाच्या माध्यमातून बी त्या व्यक्तीनं एक तिथं पैशा पाण्याची मॅनेजमेंट तडजोड केलेली आहे. आणि काल सुद्धा त्यांनी या व्यक्तीने एक उपोषण केलं. त्या उपोषणाला स्वतः या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील भेट दिली होती. पण ते उपोषण जेव्हा त्यांचं झालं 30/1 आणि 30/2 तिथं बी एक स्वयंघोषित हे आमच्या लढा प्रशासनासोबत सुरू आहे. तिथं एक रमेश लांडगे म्हणून व्यक्ती आहे. त्या व्यक्तीनं त्या ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले आहेत. रमेश लांडगे, रमेश किसन लांडगे त्यांनी त्या ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले आहेत. 30/1 30/2 मध्ये काही रजिस्ट्री बी झालेल्या आहेत. पण आमच्या समितीच्या माध्यमातून आमचं तिथं आंदोलन सुरू आहे. त्या रमेश लांडगे ह्या व्यक्तीला हे माजी नगरसेवक कपिल मस्के यांनी काल उपोषण झाल्या झाल्या 30/1 मध्ये व 30/2 मध्ये तू मला जागा दे, मी तुझ्यासोबत आहे, आपण सोबत मिळून खाऊ, गायरान आपण मिळून खाऊ, अशा पद्धतीचा युक्तिवाद त्यांनी संभाषण त्यांनी मोबाईलच्या माध्यमातून त्यांचं झालेलं आहे. आणि ती क्लिप आज आमच्याकडे समितीकडे आलेली आहे आणि म्हणून ते पुरावा देण्यासाठी ही आज पत्रकार परिषद आहे. तर आता जी क्लिप आहे ती मी आपल्याला तुमच्या माध्यमासमोर या ठिकाणी मी आता ती 3.5 मिनिटाची क्लिप आहे. ते संभाषण आपण सर्व पत्रकार बांधवांनी लाईव्ह करावं अशी माझी विनंती आहे. आणि ती क्लिप मी आपल्यासमोर या ठिकाणी दाखवत आहे. त्याच्यामध्ये या क्लिपमध्ये कोणत्याही पद्धतीची खोडसळपणा नाही, त्या क्लिपमध्ये कुठे एडिटिंग नाही. तसं जर काय असेल तर आम्ही सामाजिक राजकीय जीवनातून संन्यास घेऊ. त्याच्यामध्ये जे काय असेल ते एकदम ओरिजिनल आहे, ते आपल्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पेश करू मी.
सदरील क्लिपमध्ये एक स्वयंघोषित समाजसेवक कपिल मस्के व स्वयंघोषित गायरान मालक रमेश लांडगे यांचं जे संभाषण आहे ते संभाषण मी आपल्या पत्रकार बांधवांच्या समोर या ठिकाणी लावत आहे.
बोला सर.
नाही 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 नाही. अरे रमेश, एक मला विचारायचं होतं रे.
हा, विचार ना.
2 मध्ये
हम्म.
रामदास, श्रीमंत आणि ज्ञानबा यांची कोर्ट डिग्री दादाला एकदा करून घेतली आहे ना कोर्टामधून.
हा. हो.
पण ती कोर्ट डिग्री फेल झाली ना वाटतं, पैसे भरले नाहीत म्हणून काहीतरी विषय म्हणून.
नाही नाही नाही, चालू आहे ना. आपण त्याच्यावर दावा दिलाय, कोर्ट फीस भरली, आज तारीख आहे, आज पैसे भरायचे कोर्टात.
नाही नाही, पण कोर्ट डिग्री झाली नव्हती ना?
नाही नाही, झालेली आहे डिग्री. पैसे आपण कोर्ट फीस भरून ते कोर्टाने दिले ना, निकाली काढले प्रकरण, कोर्टाने मान्य करून तडजोड झाली आपली.
हा.
कोर्ट डिग्री ती कम्प्लीट क्लिअर आहे. तुम्ही जी पाठीमागे मत होतं का ते क्लिअर नाही, अर्धवट आहे, कुठं काय आहे, तसं काही नाही, ते कोर्ट डिग्री झालेली आहे ती.
हो हो हो. कुठे कोर्ट डिग्री ती आहे का तुझ्याकडे?
आहे ना.
म्हणजे पुन्हा नंतर मालक किसन अमृत लांडगे का?
हो.
आयला तू काय मायला येडा आहे, काय मायला काय तू एवढे पैसे खाऊन बी खरून बी तू शेवटी पुन्हा तुझ्या जमिनी कशा होत्यात रे?
काय गरिबी वाईट आहे साहेब.
हा?
गरिबी वाईट आहे.
अरे दिला मला तीच त्या 30 बटे 1 मध्ये 10 गुंठे 20 गुंठे लिहून.
30 बटे 1 मध्ये का?
आता तू मिळून खाऊ ना आपण.
आता सात एक बाई पैसे किती देते तर काय?
सात एक बाई सोडून दिला विषय, आपण मिळून खाऊ.
बरं येतो ऑफिसकडे मी, बोलू आपण.
करू ना. हा, पैसे कशाला डोकं लावायला?
येतो ना ऑफिसकडे, बोलू आपण.
25 गुंठे कसे बी मारून तिथं 25 गुंठे आपण.
बरं ठीक आहे, 20 तुला देतो, मला किती देणार?
काय देणार?
किती गुंठे देणार?
तुला 10 गुंठे.
मला 10.
हो.
तुला 20.
हो.
बरं ठीक आहे, येतो मी ऑफिसला.
विषय मिटून टाक ना, कशाला झंझट करतो? आणि पुन्हा त्या कप 20 मध्ये मी तुला मी विकल्यावर विकून टाकून सगळं अख्खं पुन्हा.
हो ना, हो ना.
तू डोकं लाव, तू काय करणार माहिती आहे का? शेख चिल्ली सारखं ते आपलं शेख चिल्लीच म्हणतो आपलं, ते तात्पुरतं बघतोस तू शेख चिल्ली सारखं. आलं की मुडकं तोडायचं, कापून खायचं, मोकळं व्हायचं कोंबडं.
हा.
तसं कापू नको ना.
<laughs> पोट पोट तर भरलं पाहिजे ना.
अरे पोटचा विषय नाही दादा, कसं आहे थोडस थांबलं म्हणजे बरं असतंय.
हा.
आता इतके दिवस आपण आहेतच की, आता आपलं आयुष्य इथंच जायचंय रमेश.
बरं बरं ठीक आहे, आपण काय करू, काढू मार्ग काहीतरी. येतो मी ऑफिसकडे थोड्या वेळाने.
मार्ग काढा आणि ते काय करते डिग्री बी मला एकदा दाखव तिकडची, इकडे बी दाखल करू ना आपण.
हो.
हे 5 लोक दाखल कसे करायलेत ना दादावर, तुम्ही डिग्री केली तुम्ही कसं काय उमर दिलं म्हणून, ते तुझ्यावर दाखल करू दे ना बापानं.
हा. हा. हो हो हो, तसं बी जमतंय ना.
जमतंय ना मग एक सगळा खेळ खेळू इथं, मजा घेऊ.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आलं लक्षात आता. ते दादाला दाखल करायला लावायचं.
सगळे डिग्री दाखल. हा, दादाला तुझ्या विरोधात दाखल करायला लावायचं.
हा, यादला बदली केली, हे चुकीच्या पद्धतीने केली, माझी सहमती घेतली नाही.
हो, आणि मी डिग्री करून घेतली होती अगोदरच भांडदास करून.
हो हो हो.
भांडदास जमीन माझी आहे.
Right right.
आयला आणलं बेटा तुला एवढं मोठं, बघ बरं वापस अजून.
<laughs>
आईचं आहे तर आहेच.
करू करू करू.
पुन्हा वडील
ही बी जमतंय असं.
जे जे असा मारेल आपल्याला सगळ्याला.
<laughs>
ते म्हणेल रमेश, रुक्मिण आणि किसन तिथं तिघं मामा.
घरातली घरात भांडणं खेळायला ती हा? एक जण इकायला, दुसरं वापस घ्यायले.
डिग्री घेऊन ये, डिग्री घेऊन ये, खेळ खेळू मोठा खेळ खेळू आता, जाऊ दे आपलं.
बरोबर, ठीक आहे, येतो.
हा, हा.
तर अशा पद्धतीची ही क्लिप आहे, ही आपल्या माध्यमातून व्हायरल व्हावा की या बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा एक कट्टर समर्थक, माजी नगरसेवक, जो की चंदापट्टी करून रमाईनगरच्या महिलांच्या यांच्या जीवावर त्या हातावर पोट असणाऱ्या महिला आहेत, त्यांच्या माध्यमातून चंदापट्टी करून त्या ठिकाणी उपोषणाचा स्टॉल टाकतात, 1-2 दिवस उपोषण करतात आणि तिसऱ्या दिवशी मॅनेजमेंट लगेच करतात. म्हणजे ह्याच्या माध्यमातून त्या महिलांना, त्या गोरगरीब महिलांचा हे एक प्रकारे अपमान आहे, त्यांचा अपमान आहे आणि त्यांची फसवणूक आहे. म्हणून ही फसवणूक करणाऱ्या समाजसेवकावर शासनाने गुन्हा दाखल करावा म्हणून मी आता तात्काळ या ठिकाणची माझी पत्रकार परिषद झाली की आम्ही तहसीलदार साहेब यांची भेट घेणार आहोत, त्यानंतर PI साहेब यांची भेट घेणार आहोत व त्यानंतर माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांची वेळ उद्याची घेतलेली आहे, त्यांची भेट घेऊन आम्ही त्या ठिकाणी अशा समाजसेवकाला तुम्ही डुप्लिकेट समाजसेवकाला तुम्ही पक्षात ठेवणार आहात का, का त्यांची हकालपट्टी करणार आहात, अशी आम्ही विचारपूस करणार आहोत.
फक्त एवढाच मुद्दा आहे सध्या.
आमच्याकडे सध्या तरी आणखी एका प्रकरणामध्ये ह्याच कपिल मस्केनं मागच्या एका प्रकरणामध्ये त्या रमेश लांडगे म्हणजे त्याला माहित आहे की कोंबडी, सोन्याचं कोंबडी अंड देणारी कोंबडी आहे, याच प्रकरणामध्ये या कपिल मस्केनं त्याला जयंतीच्या माध्यमातून उपोषण.
या प्रकरणावरल्या काही व्हॉइस क्लिप आपण ऐकून दाखवलं, काही व्हिडिओ क्लिप आहेत का आपल्याकडे? काही त्याच्या संदर्भात कोणाला आश्वासन वगैरे काय देत असताना?
हा, तर मग कसं आहे किंवा ज्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे हे खासदारकीला थांबल्याच्या नंतर किंवा हाच समाजसेवक तिथं जाऊन किंवा तुम्ही बजरंग बाप्पाला मतदान करा, बजरंग बाप्पा निवडून आले की तुम्हाला एक 8 दिवसात या जमिनी तुमच्या नावावर होत्या. मग आता बजरंग बाप्पाला निवडून येऊन एक महिना एक वर्ष झालं, मग बजरंग बाप्पाची भूमिका काय? त्यांनी उच्च सभागृहात हा प्रश्न मांडलाय का की त्यांना ज्या मुद्द्यावर गोरगरिबांचं मतदान घेतलंय त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं? आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहोत, हे तुमचा कार्यकर्ता असेल, हे तुमच्या नावाने हे मतदान मागितले, आमच्याकडे तसा व्हिडिओ पण आहे.
तर फक्त ह्या गोष्टीच काय म्हणतं की फक्त समाजाची दिशाभूल करायची, काहीतरी त्यांना चॉकलेट द्यायचं, लॉलीपॉप द्यायचं आणि मतदान घ्यायचं. आता समजा ह्यांना खासदार निवडून द्यायले, मग त्या पद्धतीने त्यांना एक वर्षामध्ये काय खासदारापाशी काय पाठपुरावा केला त्यांना सांगावं की आम्ही खासदाराला ठामपणे सांगले नाही साहेब, आम्हाला आपल्या इथून सत्ता नसली तरी तुम्ही एक जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करता, तुम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत या सगळ्या गोष्टी तिथं मांडल्या पाहिजे होत्या, तुम्हाला आणखी सोपं झालं असतं. तुमचे
खासदार साहेबांची आपण कोणी संपर्क केला का ह्या मुद्द्यावर मग आतापर्यंत?
नाही केला. आता आम्ही हे सगळं सिस्टम जाऊन आम्ही खासदार साहेबांना भेटणार आहोत.
रमाईनगरबद्दल तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली.
हो.
दोन पुरावे सोडून अजून काही पुरावे आहेत का?
आमच्याकडे काही पुरावे आहेत, पण आम्ही कुणाच्या खाजगी जीवनामध्ये जाऊ शकत नाही.
हा,
आता ते पुरावे राजकीय आणि सामाजिकच्या पलीकडे आहेत, पण ते आम्ही कुठे व्हायरल करू शकत नाही, कारण राजकारण राजकारणाच्या जागेवर, समाजकारण समाजकारणाच्या जागेवर.
हा, समाज
ठीक आहे. आता पुढची
आता यापुढे
तर यानंतर आम्ही जी काय समजा क्लिप आहे त्या क्लिपची योग्य तपासणी करावी.
हा.
आम्ही तहसीलदारच्या माध्यमातून, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या गोष्टीचा आम्ही जाब विचारणार आहे. आणि जसं आमचे लखनभाई म्हणले किंवा खासदारांना की तुमच्या पक्षात तुम्ही असे मॅनेज कार्यकर्ते ठेवणार आहात का की जे की तुमच्या पक्षाला डाग आहे, तुम्ही एक उच्च सभागृहामध्ये आहात तुम्ही, तर तुमच्या पक्षामध्ये असे समाजाचं राजकारण आपल्या स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी समाजाला तुम्ही वेठीस धरणार आहात का? अशा लोकांना तुम्ही तुमच्या पक्षात ठेवणार आहात का? आम्ही त्यांना असा जाब विचारणार आहोत. याच्यासाठी आम्ही दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या मार्फत आम्ही अहोरात्र त्यांच्या पाठीमागे आहोत. आमचा त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही किंवा आमच्या तिथे एक गुंठा सुद्धा नाही. फक्त आम्हाला असं वाटतं की जे समजा ज्यांना घरं नाही त्यांना घरं भेटावी तिथं आणि त्यांना समजा तिथं व्यवस्थित राहावं. त्याचं आम्ही काय समजा राजकारण करणार नाही किंवा त्याचं काय नाही, आम्ही एकदम ठामपणे त्यांच्या मागे थांबणार आहोत. त्यांनी आम्हाला हे करू की नाही, पण आम्हाला आमची भूमिका अशी आहे की त्यांना जी राहते त्यांना तिथं त्यांना 33 बाय 33 जी काय शासनाचा नियम असेल 2011च्या नंतरचा जो शासनाचा नियम आहे त्या पद्धतीने त्यांना घरकुलाची योजना भेटत. यासाठी आम्ही तहसीलदार आणि नगर पंचायतच्या मार्फत प्रयत्न करणार आहोत.
लांडगे तर म्हणतात.
आम्ही देतो आणि त्याचसाठी आजची पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला कोणाला ट्रोल करायचं नव्हतं, कोणत्याही लोकप्रतिनिधीला. आमचं म्हणणं एवढं आहे की समाजामध्ये खरे चेहरे तुम्ही ओळखा, कारण राजकारण आणि समाजकारण करत असताना बऱ्याच गोष्टी असतात. कोण कोणतं सोंग घेतंय आणि कोण काय करतंय ह्याच्यापेक्षा समाजासाठी कोण काय करतंय ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी ही पत्रकार परिषद होती आणि लखन भैयाने आणि अशोक दादांनी जे विश्लेषण केले ते एकदम योग्य केले. ते सर्व प्रसार माध्यमांनी त्याची दखल घ्यावी.
की सर्वे नंबर बट्टे 1 आणि सर्वे नंबर बट्टे 2 हा जी मुद्दा आहे हा मुद्दा चुकीचा आहे.
30 बटे
सर्वांनी प्रथम ही जी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. कारण मी एक समाज बांधव म्हणून तुम्हाला 2 मिनिटं सांगतो माझ्याकडे जी माहिती आहे ते. कारण केज तालुक्यामध्ये जे गायरान धारक आहेत ते बऱ्यापैकी मालक म्हणतात की माझी जमीन आहे, पण ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. मी आताच काही गोष्टी आमच्याकडे फायली पण आहेत. आम्ही जे लढा उभा केला होता दिनांक 5/6/2025 दिवशी, तर आम्ही दलित अन्याय निर्मूलन समितीच्या माध्यमातून तहसील समोर आत्मदहन केलं. त्या आत्मदहनातून आम्हाला एक असं तहसीलदार साहेबांनी निवेदन दिलं आणि SDO साहेबांनी असे त्यांना आम्हाला निवेदन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे बी खरंच आभार व्यक्त करतो तहसीलदार साहेबाचे, की त्यांना आम्हाला लढा उभा केल्याबद्दल त्यांना तात्काळ आम्हाला निवेदन दिलं. निवेदनाच्या माध्यमातून जे काही पत्र दिलं त्या पत्राच्या माध्यमातून त्यांना त्या पत्रावर असं निवेदन दिलं की बाबा जे गायरानधारक आहेत 30/2 मधले रहिवासी ते कायमस्वरूपी राहतील. त्या दिवशी जर आम्ही जर तो लढा जर उभा केला नसता तर आता हे उपोषण जे पुस्तक उपोषण केलं तर त्याला काही दम लागला नसता. कारण तुम्ही सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की गायरानचे धारक म्हणतोय ती जमीन माझी आहे, तो बी त्याच्यामध्ये गुन्हेगार आहे रमेश लांडगे. कारण गायरानच हे चुकीचं असल्यामुळं तो बी त्याच्यामध्ये एक नंबरचा पहिला गुन्हेगार रमेश लांडगे. आणि ते जे आता म्हणतात ना की आम्ही समाज बांधवाला न्याय मिळवून देतो, ते सध्या त्याच्यामध्ये फसवणुकीच्या गोष्टी बोलतात. त्याच्यामुळं मी पत्रकार बांधवाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, ह्या जी गोष्टी चालल्या त्या आम्ही कुठेतरी रोखण्याचं काम करत आहोत. आम्हाला कुठला हेतू पक्षाचा किंवा कुठल्या नेत्याची गरज नाही. आमचा समाज आमच्या सोबत आहे, कारण आम्ही समाजाला दाखवून दिले पाठीमागे आत्मदहन करून की संघर्ष कसा करायचा असतो ते. कारण त्या दिवशी जर पत्र दिलं नसतं तर आज तिथं गायरान धारक राहिले नसते, हे सर्वांनी नोंद घ्यावी. कारण वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून मी सांगतो आणि दलित अन्याय निर्मूलन समितीचा सदस्य म्हणून मी सांगतो तुम्हाला, वैयक्तिक ही माझी गोष्ट आहे. जय भीम.